हाय सर्वांना, स्वागत आहे तुमचं ॲक्टिव्ह पूजामध्ये. मी पूजा. आज आपण बनवतोय बिना पाकाचे रवा लाडू. लाडू बनवायचे म्हटले की सगळ्यांनाच खूप अवघड काम वाटतं की पाक आपल्याला बनवायचा कसा, लाडू कसे बनवायचे, चुकतील की काय किंवा कडक होतील किंवा बनणारच नाहीत, खूप सारं टेन्शन असतं, हो की नाही. तर आज आपण वाटीचं अचूक प्रमाण घेऊन हे बिना पाकाचे रवा लाडू बनवणार आहोत. कोणालाही सहज जमेल, अगदी पहिल्यांदा बनवले तरीसुद्धा परफेक्ट जमणार आहेत. आपण वाटीच्या प्रमाणात सर्व मोजून घेणार आहोत, त्यामुळे अजिबात हे लाडू बिघडणार नाहीत. तर तुम्हाला इथे मी एक लाडू तोडूनसुद्धा दाखवलेला आहे पुढे. तर हे पहा, तोडलेलाच परत थोडासा आणखीन तुम्हाला तोडून दाखवते. अगदी पेढ्यासारखे मऊसूद असे आपण रवा लाडू बनवतोय आणि तेही झटपट होतात. फक्त आपल्याला रवा भाजण्यासाठी पेशन्स ठेवावा लागतो. रवा भाजायला जरा जास्त वेळ जातो, नाहीतर हे लाडू एकदम परफेक्ट होतात. तुपाचंसुद्धा आपण प्रमाण अचूक घेणार आहोत, भरपूर सारं त्याच्यामध्ये तूपसुद्धा टाकणार नाही. तर चला लगेच रेसिपी बनवायला सुरुवात करूया. तर सगळ्यात अगोदर या वाटीने कोणतीही तुम्ही एखादी वाटी सेट करून घ्या आणि त्याने सर्व प्रमाण मोजून घ्या. तर या वाटीने दोन वाटी बारीक रवा घ्यायचा आहे, सगळ्यात झिरो साईजचा किंवा चिरोटी रवासुद्धा म्हणतात, तर तुम्ही तो रवा घ्यायचा आहे, चिरोटी रवा. तर त्याच वाटीने दोन वाटी बारीक रवा घेतलेला आहे. त्याच वाटीने एक वाटी साखर घ्यायची बरोबर आणि ही मिक्सरवरती बारीक करून घ्यायची आहे. तर पिठी साखर आपली तयार होईल. आणि आपल्याला ना साखर बारीक करण्याच्या अगोदर हे लक्षात ठेवायचे, ते म्हणजे मिक्सरचा भांड्याचा वास यायला नको, वाटणाचा आपण मसाला वगैरे वाटतो त्याचा, तर ते लक्षात ठेवून व्यवस्थित बारीक साखर करून घ्या. त्यानंतर त्याच वाटीने आपण बरोबर अर्धी वाटी एवढं तूप घेतले आणि हे तूप वितळलेलं आहे, घट्ट तूप अर्धी वाटी घ्यायचं नाही आहे, वितळलेलं तूप अर्धी वाटी घ्यायचे. तर प्रमाण सर्व आपण पाहिलेलं आहे. आता आपण लगेचच रवा भाजण्यासाठी घेऊया. आणि रवा भाजण्यासाठी कढई पसरट जाड घ्यायची, जाडबुडाची कढई घ्यायची, म्हणजे रवा खाली लागत नाही आणि सर्व बाजूने सारखाच भाजला जातो. तर मी आता अर्धी वाटी तुपामधलं तीन चमचे तूप टाकून घेतले. तर हे बाकीचंसुद्धा आपण हळूहळू तूप टाकून घेणार आहोत. आता थोडासा रवा टाकून पाहूया. तर रवा वरती आला तर समजून जायचं तूप गरम झाले. तर आता याच्यामध्ये हा सर्व रवा टाकून घ्यायचा आहे आणि गॅसची फ्लेम कमीपेक्षा अगदी थोडीशी किंचितशी वाढवायची आहे, त्यामुळं रवा ना सर्व बाजूने एकसारखा भाजला जातो. कढईला सर्व बाजूने एकसारखी फ्लेम मिळते आणि रवा चांगला भाजला जातो. खूप कमी गॅस केला तर फक्त तळाशीच कढई गरम होते आणि बाजूने रवा व्यवस्थित भाजला जात नाही. खूप वेळ आपल्याला हा रवा भाजावा लागतो, त्यामुळे गॅस ना फक्त कमीपेक्षा थोडासा मोठा करायचा आहे, मीडियमपेक्षा कमी आणि कमीपेक्षा थोडा वरती असं, त्यामुळे रवा आपला व्यवस्थित भाजणार आहे.
आणि आता पाच मिनिट हा रवा चांगला भाजून घेतला आहे. आणि रवा भाजताना एक गोष्ट लक्षात ठेवायची, आपल्याला रव्याचा कलर चेंज होऊ द्यायचा नाही आहे, असाच ठेवायचे पांढरा. त्यामुळे सतत याला हलवत राहायचे. तर पाच मिनिटानंतर आणखीन मी याच्यामध्ये तूप टाकून घेते. तर आणखीन आपण दोन तीन चमचे तूप याच्यामध्ये टाकूया. थोडं थोडं तूप टाकून भाजलं ना तर रवा चांगला आतपर्यंत भाजला जातो, हलका फुलका होतो आणि लाडूसुद्धा तसेच दाणेदार रसरशीत असे बनले जातात. तर आणखीन आता आपण हे भाजून घेऊया. भाजायलाच फक्त वेळ लागतो, बाकी रव्याचे लाडू पटकन होतात. तर सतत हलवत राहायचे, असंच सोडून गेलं तर रवा कलर चेंज होऊ शकतो रव्याचा, त्यामुळे अजिबात या रव्याला सोडायचं नाही आहे. कढईमध्ये टाकल्यापासून कंटिन्यू याला हलवत राहायचे, त्यामुळे रवा सर्व एकसारखा भाजला जातो. तर आता इथे दहा मिनिट झालेत, मी रवा भाजून घेते आणि तुम्हाला दिसत असेल याचं टेक्स्चर चेंज होत चालले. जोपर्यंत आपल्याला कोणी म्हणत नाही ना खूप छान सुगंध येतोय, काय बनवते, तोपर्यंत हा रवा भाजत जायचे. तर आणखीन पाच मिनिटांनी आपण याच्यामध्ये तूप टाकून घेऊया. तर आणखीन दोन चमचे मी तूप टाकून घेतले, परत एकदा भाजून घेऊया. आणि रवा भाजून आपल्याला आता पंधरा मिनटं होत आहेत, तरीसुद्धा आणखीन मी हा रवा भाजून घेते. गॅस आपण जसा स्टार्टिंगला केला होता तसाच आहे. आता ना पंधरा मिनटानंतर आपल्याला गॅस काय करायचे की कमी करायचे. आपण कमीपेक्षा थोडंसं वरती केलं होतं ना, तर आता पंधरा मिनटानंतर गॅसची फ्लेम कमी करायची आणि कमी गॅसवरती हा रवा आणखीन आपल्याला थोडा वेळ भाजून घ्यायचा आहे. तर हे पहा, गॅस कमी केलेला आहे आणि कमी गॅसवरती आणखीन आपण तीन मिनिट हा रवा चांगला भाजून घ्यायचा आहे. तर आणखीन थोडा वेळ हा रवा मी असाच हलवून घेतला आहे आणि मस्त सुगंध येतोय. तर हे पहा, रवा चांगला आपला भाजून झाला आहे आणि फक्त दोन चमचे तूप शिल्लक आहे, तर पुढे ते आपण वापरणार आहोत. आणि आता गॅस बंद करून घेतलाय मी. तर परफेक्ट आपण अठरा ते एकोणीस मिनिट हा रवा भाजून घेतलेला आहे. गॅस बंद केला आहे. कढई खूप गरम आहे, त्यामुळे इथेच आपल्याला हा रवा सोडायचा नाही. आणखीन थोडा वेळ परतवून घ्यायचे, म्हणजे हलवून घ्यायचे. काय होतं की रवा गरम आहे, कढई गरम आहे, त्यामुळे कलर चेंज होऊ शकतो. त्यामुळे रवा बाहेर काढायचा नाही, कढईमध्येच ठेवायचा, पण हलवत राहायचे थोडंसं त्याचं टेम्परेचर कमी होईपर्यंत. तर हे पहा, अशा पद्धतीने एकदम खरपूस मस्त हा रवा भाजून घेतला आहे आणि याचा कलरसुद्धा चेंज झालेला नाही आहे, तसा आहे. आणि कढईसुद्धा खूप गरम आहे, त्यामुळे आपण हे हलवून घेतोय. तर अशा पद्धतीने चांगला इथे रवा भाजून झाला आहे. थोडीशी कढई थंड झाली आणि रव्याचं टेम्परेचरसुद्धा कमी झालं की मग याच्यामध्ये आपण पिठी साखर टाकून घेणार आहोत. आता आपण याच्यामध्ये विलायची पावडर टाकूया थोडीशी.
तर विलायची पावडर टाकून परत एकदा हे मिक्स करून घेऊया. परत एकदा हे सर्व मिक्स करून घेतले. याचं ना टेम्परेचर कमी झालं रव्याचं की मग आपण याच्यामध्ये पिठी साखर टाकून घेणार आहोत. खूप गरम असताना जर टाकलं तर त्याला पाणी सुटेल, त्यामुळे आत्ताच पिठी साखर टाकलेली नाही आहे. तर आपल्याला ना हातामध्ये असा रवा थोडासा घेतला तर सहन होईल असं मिश्रण व्हायला हवं. तर हे पहा, आत्ता रवा खूप पोळत नाही आहे. आता यावेळेस आपल्याला पिठी साखर टाकून घ्यायची आहे. तर आपण मिक्सरमध्ये जी साखर बारीक करून घेतली ती सर्व याच्यामध्ये टाकून घेऊया. आणि तुम्हाला खूप गोड आवडत असेल तर आणखीन एक दोन चमचे साखर वाढवली तरी चालेल, किंवा कमी गोड आवडत असेल तर कमी प्रमाण केलं तरी चालेल. आता ही पिठी साखर सर्व चांगली याच्यामध्ये मिक्स करून घेऊया. रवा आणि पिठी साखर एकजीव होईपर्यंत हे मिक्स करून घ्यायचे. आणि तुम्हाला मेन एक गोष्ट सांगायची राहिली ती म्हणजे मी रवा भाजत होते ना, पंधरा मिनिट झाला असेल भाजून, त्यावेळेस माझा मुलगा आला आणि खरंच सिरियसली सांगते, तो म्हणाला मम्मी काय बनवते, खूप छान सुगंध येतोय. तर असा रवा भाजून घ्यायचा आपल्याला, जोपर्यंत कोणी विचारत नाही ना काय बनवते काय भाजतेस तोपर्यंत हा रवा भाजून घ्यायचा आहे. तर हे पहा, पिठी साखर चांगली मिक्स करून घेतली आणि सर्व मिश्रण एकजागी करून असं झाकून ठेवायचे, त्यामुळे सर्व हे चांगलं एकजीव होतं. आणि पाच मिनिट असंच ठेवल्यानंतर आपण हे मिक्सरच्या भांड्यात हे मिश्रण ना बारीक करून घेणार आहोत. त्याचं मेन कारण तुम्हाला सांगते, काय होतं की रव्याला ना बाइंडिंग नसतं, आपण दुसऱ्या याच्यामध्ये काही टाकलेलं सुद्धा नाही आहे, त्यामुळे पटापट लाडू बांधण्यासाठी ना मिक्सरवरती थोडंसं हे मिश्रण फिरवून घ्यायचं. त्यामुळे काय होतं, बाइंडिंग बनतं, मिश्रण बारीक होतं आणि लाडू वळायला सोपं जातं. तर हे पहा, आणखीन हे थोडंसं गरमच आहे, तर सर्व मी ते ताटात काढून घेतले. तर आता आपण हे थोडं थोडं मिश्रण मिक्सरच्या भांड्यात टाकून घेऊया. तसं तर याचं टेक्स्चर खूप भारी आहे, पण लाडू पटकन बाइंडिंग होण्यासाठी ही टिप खूप महत्त्वाची आहे. त्यामुळे थोडं थोडं मिश्रण मिक्सरच्या भांड्यात टाकून हे आपण थोडंसं बारीक करून घ्यायचं, खूप नाही पण थोडं बारीक करून घ्यायचं. त्यामुळे लाडू अगदी दाणेदार आणि पेढ्यासारखे बनतात, वळायलासुद्धा सोपं जातो, खूप वेळ लागत नाही लाडू बनवण्यासाठी. तर अशा पद्धतीने बाकीचंसुद्धा थोडं थोडं मिश्रण टाकून आपण हे लाडूचं मिश्रण तयार करून घेऊया. आणि एकदम दोन ते तीन चमचे हे मिश्रण मी साईडला तसंच ठेवले, ते बारीक केलेलं नाही, कारण थोडेसे लाडू दाणेदार रवाळ वाटायला हवेत की रव्याचे आहेत, त्यामुळे थोडासा रवा तसा शिल्लक ठेवला आहे तीन ते चार चमचे. तर राहिलेले सर्व मिश्रण असंच बारीक करून घेतले. आता याच्यामध्ये आपण राहिलेलं होतं ना तूप, ते याच्यात टाकून घेऊया. तर इथे मी एक चमचा हे तूप टाकून घेते, लागलंच तर बाकीचं सुद्धा सर्व एक चमचा टाकून घेऊ शकतात. तर मी आता इथे एक चमचा तूप या मिश्रणात टाकून घेतले आणि एक चमचा शिल्लक आहे, जर कमी वाटलं तर पुढे आपण टाकून घेऊया. तर आता हे सर्व चांगलं मिक्स करून घेऊया आणि मिश्रण एकजीव होईपर्यंत चांगलं हे मिक्स करायचे.
आता सहजच आपल्याला हे लाडू बनवता येतील. तर तुम्हाला याच्यामध्ये ड्रायफ्रूट टाकायचे असतील ना तर या स्टेपला टाकू शकतात. काजू, बदाम, मनुके, चारोळे जे काही तुम्हाला आवडत असेल ते, पिस्ता. तर अशा पद्धतीने हे सर्व चांगलं मिक्स करून घेतले. तर याच्यामध्ये मी मनुके वरून लावणार आहे, त्यामुळे आत्ताच टाकून घेतलेले नाही आहे. तर हे पहा, सर्व मिश्रण आपण व्यवस्थित मिक्स केले आणि सहजच आता याला एक बाइंडिंग आली. हे पहा, लगेच आपण लाडू बनवायला घेऊया. आता आपण एक मूठ एवढी हे मिश्रण घ्यायचे आणि दोन्ही हाताच्या मदतीने हा लाडू बनवून घ्यायचा आहे. तर मी इथे मीडियम आकाराचे लाडू बनवते, खूप मोठाही नाही आणि खूप लहानही नाही. काय होतं की लहान मुलं एक लाडू पूर्ण खात नाहीत, अर्धा अर्धा करून ठेवतात, त्यामुळे त्यांना एका वेळेस सहज एक लाडू खाता येईल. त्यामुळे मी मीडियम असे आकाराचे लाडू बनवून घेते. तर वरून मी याच्यावरती मनुके लावून घेते. तुम्ही हवं ते काजू, बदाम, मनुके काही लावू शकतात. आणि गोल गोल असं फिरवून दाबून दाबून हा लाडू आता आपण बनवून घेऊया. तर मिक्सरवरती बारीक केल्यामुळे जास्त याला वेळ लागत नाही, पटकन हा लाडू तयार होतो. तर दोन्ही हाताच्या मदतीने असा हा लाडू बनवून घ्यायचा आहे. तर हे पहा, सहजच हा लाडू तयार होतो, खूप जास्त मेहनतसुद्धा लागत नाही आहे. त्यामुळेच आपण मिश्रण मिक्सरवरती बारीक करून घेतलेलं. तर अशा पद्धतीने हा लाडू गोल गरगरीत तयार झालेला आहे आणि खूप सुंदर झालेला आहे पहा. तर परफेक्ट मिश्रण आपलं झालेलं आहे. तर योग्य प्रमाण घेतले त्यामुळे आपला लाडू एकदम परफेक्ट बनलेला आहे. तर आहे की नाही भारी, दिसायलासुद्धा खूप सुरेख दिसतोय आणि तेवढ्याच भन्नाट चवीचासुद्धा बनलेला आहे. तर आणखीन एक मी सेम असाच लाडू बनवून घेतलाय. तर हे पहा, झटपट आपले इथे बिना पाकाचे रवा लाडू तयार झालेत. तर राहिलेले सुद्धा सर्व लाडू आपण असेच बनवून घेऊयात. मिश्रण तयार झालं की पटापट लाडू वळून होतात. तर सर्व मी लाडू इथे बनवून घेतलेत आहेत की नाही एकदम भारी. आणि तुमच्याकडून जर हे लाडू बनत नसतील तर परत एकदा हे मिश्रण मिक्सरमध्ये फिरवून घ्या किंवा एक ते दोन चमचे तूप टाका आणि व्यवस्थित मिश्रण करा, म्हणजे व्यवस्थित लाडू बनतील. आणि काही समजलं नसेल तर कमेंटमध्ये विचारा, तुम्हाला त्याचा रिप्लाय मिळेल. तर अशा पद्धतीने आपले झटपट रवा लाडू तयार झाले, तेही बिना पाकाचे. पाक बनवायचं झंझट नाही आहे किंवा जास्त मेहनतीचं सुद्धा काम नाही आहे. तर असं आपलं झटपट रवा लाडू तयार झाले. तर याच्या अगोदरसुद्धा आपण भरपूर साऱ्या दिवाळीच्या रेसिपी अपलोड केलेल्या आहे. ॲक्टिव्ह पूजाला सर्च करा, तुम्ही पाहू शकतात भरपूर साऱ्या रेसिपी. आणि ही रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये सांगा. माझ्या रेसिपी पाहायला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट, शेअर करा. तर तुम्हाला मी इथे एक लाडू तोडूनसुद्धा दाखवते. अगदी मऊ लुसलुशीत पेढ्यासारखे हे लाडू तयार झालेले आहेत. सहज कोणालाही बनवता येतील. आहेत की नाही एकदम भारी. सहजच हा लाडू तुटलेला आहे आणि एकदम मस्त बनले, बाइंडिंगसुद्धा खूप छान आलेलं आहे.
आपण भेटूया पुढच्या अशा साध्या सोप्या आणि घरगुती साहित्यात तयार होणाऱ्या भन्नाट रेसिपीमध्ये. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा. शॉर्ट व्हिडिओ, लाँग व्हिडिओ दोन्ही तुम्हाला पाहता येतील. Bye bye.